जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज शनिवार, श्री स्वामी समर्थ यांचा दिवस आणि याच पवित्र दिवशी आपण ऐकणार आहोत एक चमत्कारिक आणि हृदयस्पर्शी अनुभूती, स्वामी आणि अंधभक्ताची कथा. ही कथा आहे एका अंधभक्ताची. कोल्हापूरजवळच्या एका खेडेगावातून गणू नावाचा तरुण राहत होता. त्याचा जन्मच अंधत्व घेऊन झाला होता, पण त्याचे मन मात्र स्वच्छ भक्तिभावाने भरलेलं होतं. त्याच्या आईने लहानपणापासून त्याला श्री स्वामी समर्थ यांची ओळख करून दिली होती. गणू रोज स्वामींचं नाम घेत असत, जय जय स्वामी समर्थ. त्याला एकूण गावातले काही लोक हसत, काही त्याला वेडा म्हणत, पण गणूची श्रद्धा डगमगली नाही. एक दिवस त्याच्या मनात विचार आला, मी अंध आहे, पण मला फक्त एकदाच तरी स्वामी समर्थ यांचं दर्शन व्हावं. आईने त्याला म्हटलं, गणू, तुझी श्रद्धा खरी असेल तर स्वामी तुला नक्कीच भेटतील. हे ऐकताच गणूने निर्धार केला, मी अक्कलकोटला चालत जाणार, फक्त माझे स्वामी पाहण्यासाठी. आईच्या डोळ्यातून अश्रू आले, पण तिनेही गणूला आशीर्वाद दिला. गणू अंध असूनही एकटाच चालू लागला. लोक विचारायचे, कुठे चाललास रे? तो म्हणायचा, माझे स्वामी मला बोलावतात. रस्त्यात कधी कोणी पाणी दिलं, कधी अन्न, पण स्वामींचं नाम त्याच्या मुखात अखंड चालू होतं. 4 दिवसांनी अक्कलकोट जवळ आला. शरीर थकलं होतं, पाय फाटले होते, पण मन मात्र प्रफुल्लित होतं. तेव्हाच त्याला एक आवाज ऐकू आला, गणू, थांब, आम्ही आलो आहोत. गणू थबकला. तो म्हणाला, स्वामी, खरंच का? एका झाडाखाली त्याला एक तेजस्वी मूर्ती दिसली आणि काय आश्चर्य, त्या दिवशी प्रथमच गणूचे डोळे उघडले गेले. स्वामींनी त्याच्यावर कृपा केली होती. तो आनंदाने ओरडला, जय जय स्वामी समर्थ. गावाकडे परतताना सर्वजण आश्चर्यचकित झाले. अंध गणू आता डोळस झाला होता. आईने त्याला मिठी मारली. ती रडत म्हणाली, स्वामी खरंच कृपाळू आहेत. गणूने गावात स्वामींचा मठ उभारला आणि आयुष्यभर स्वामींची सेवा करत राहील. मित्रांनो, श्रद्धा आणि भक्ती असेल तर स्वामी समर्थ प्रत्येक भक्ताच्या आयुष्यात येतात. तुम्हालाही ही कथा आवडली असेल तर नक्कीच शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.